आज भाजप सेना युतीची घोषणा होते आहे. अमित शाह uddhav thackeray यांची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. मुंबईतल्या हॉटेल ब्ल्यू सी मध्ये ही पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री, भाजप प्रदेशाध्यक्षही उपस्थित राहणार आहेत. दरम्यान फॉर्म्युला काय ठरला याची उत्कंठा मात्र शिगेला गेली आहे. अब की बार उद्धव सरकार अशी शिवसेनाची घोषणा आहे, तर युती आमच्या अटीवर होते असं sanjay raut म्हणतायत. मुख्यमंत्री शिवसेनेचाच असेल यावरही sanjay raut ठाम आहे. भाजपकडून मात्र युतीच्या फॉर्म्युल्यावर अळीमिळी गुपचिळी हे धोरण दिसतंय. फडणवीस शहाच काय ते सांगतील असं आशिष शेलारांनी म्हटलंय. भाजप 25 तर शिवसेना 23 जागांवर लढण्याची शक्यता आहे. विधानसभेलाही 144 144 असं जागा वाटप होईल. भाजप 144 मधून 20 जागा मित्रपक्षांना देणार का हा प्रश्न आहे, कारण शिवसेना भाजप मित्रपक्षाच्या 20 जागांवरही लढणार असं चित्र दिसतंय. शिवसेना 164 जागांवर उतरवण्यावर अजूनही ठाम आहे. त्यामुळे आज संध्याकाळी नेमकी कोणती राजकीय घोषणा होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. शिवसेना भाजप या युतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, पण या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. पंकज, काय सांगाल, ज्याची गेली 5 वर्ष वाट पाहिली जात होती ती युती, आज त्या युती संदर्भात घोषणा होते. अजूनही नेमकं काय होईल हे चित्र स्पष्ट झालेलं नाहीये, कारण 144चा विधानसभेचा फॉर्म्युला, पण शिवसेनेच्या 164 जागा ठाम. अनेक प्रश्न आहेत, अनेक उत्तर आहेत. आज नेमकं काय होतंय पंकज?
ऋषी, जसं तू म्हणालास 144 144 हा फॉर्म्युला 100% जो झाल्याची माहिती आहे. मात्र शिवसेनेची ही अट आहे की भाजपाशी शिवसेनेची युती झालेली आहे, भाजपाचे मित्रपक्ष जे आहेत त्यांच्यासोबत जी युती नाही आहे, त्यामुळे भाजपाच्या मित्रपक्षांसोबत समोर जे आहे ते शिवसेना उमेदवार उभे करणार. म्हणजे भाजपाचे साधारणतः 15 ते 20 उमेदवार जागा ज्या आहेत त्या विधानसभेला मित्रपक्षांना दिल्या जातील. त्यामुळे शिवसेनेचा आकडा जो आहे तो 20नी वाढेल. आत्ता जे सीटचं वाटप जे आहे ते 144 144 50% 50% याच्यावरती जे आहे ते नक्की झाल्याची माहिती मिळते. अर्थात जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यासमोर शिवसेना जे आहे ते उमेदवार जे आहे ते उभे करणार आहेत. त्यामुळे युती शिवसेनेच्या टर्म्स अँड कंडिशन्सवरती भाजपाकडनं करण्यात आले हे अगदी स्पष्ट होत आहे. शिवसेनेची अट होती आधी विधानसभेवर बोला मग लोकसभेचं. शिवसेनेनं विधानसभेची जागा वाटप जे आहे तो सुद्धा फॉर्म्युला ठरवून जे आहे ती युती करण्याबाबतचा निर्णय घेतला आहे. जसं तू म्हणालास की अगदी बरोबर आहे, गेले 5 वर्ष ज्याच्या चर्चा ज्या आहेत त्या सगळ्यात जास्त चालू होत्या. ट्रेन असो, बस असो, रिक्षा, टॅक्सी, सगळीकडे एकच प्रश्न विचारला जात होता, युती होणार का? तर त्याचं उत्तर ऋषी लोकांना मिळतंय, आज युती होणार आहे. अर्थात राजकीय दृष्ट्या किती त्याच्यामध्ये शिवसेना बॅकस्टेपला गेली, भाजपा किती बॅकस्टेपला गेली, कोण बॅकस्टेपला जाऊन कोणी जे आहे ते राजकारण सक्षमतेने खेळण्याचा प्रयत्न केला, या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. मात्र सध्याची परिस्थिती आहे, काही वेळात अमित शाह जे आहेत ते मुंबईला पोहोचतील, मातोश्रीला चहापान करतील आणि त्याच्यानंतर ब्ल्यू सी हॉटेल जे आहे वर्ली सीफेसला तिकडे जी आहे ती पत्रकार परिषद घेतील. पहिल्यांदा uddhav thackeray आणि अमित शाह अशा पद्धतीची <coughs> प्रेस कॉन्फरन्स जी आहे ती घेणार आहेत आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये युतीबाबत जी आहे ती घोषणा केली जाईल. मुख्यमंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, ही सगळी लोकं तीच आहेत जी अगदी काही दिवसांपूर्वी एकमेकांवरती वर्तमानपत्र असो, टीव्ही चॅनल्स असो किंवा जाहीर सभा एकमेकांवरती आगपाखड करत होते. मात्र आता कुठलं कारण देऊन, कुठलं कव्हर पेज यांना देऊन हे युती करताय, त्याचं कारण काय सांगताय ते बघणं निश्चितच महत्त्वाचं असणार.
नक्कीच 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 पंकज, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत पंकज, पण या सगळ्या संदर्भात काय काय राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया आल्या आहेत त्या पाहूया आणि पुन्हा एकदा प्रश्नाकडे वळतो मी. अब की बार उद्धव सरकार, महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच असेल असा दावा शिवसेना खासदार sanjay raut यांनी केला आहे. जो शिवसेनेचा फॉर्म्युला आहे त्यावर चर्चा होऊन uddhav thackeray आणि अमित शाह हे संध्याकाळी युतीची घोषणा करतील असं त्यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे आशिष शेलारांनी युती व्हावी ही महाराष्ट्रातील जनतेची इच्छा असल्याचं मत व्यक्त केलंय. युती व्हावी ही इच्छा भाजपची अगोदरपासून आहे.
असं आहे की या सगळ्या गोष्टीच्या संध्याकाळी 5 किंवा 6 वाजता अधिकृतपणे दोन प्रमुख नेते सांगणार आहे, त्याच्यावरती मी आता भाष्य व्यक्त करणं बरोबर नाही, पण नक्कीच युतीच्या दिशेनं पाऊल पडलेलं आहे. आणि अमित शहा राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे हे साधारण 5च्या दरम्यान मातोश्रीवरती मुख्यमंत्र्यांसह येतील आणि चर्चा करतील उद्धवजींशी पुन्हा एकदा.
मग आता असं म्हणायला हरकत नाही, अबकी बार.
उद्धव सरकार 100% पुढला मुख्यमंत्री शिवसेनेचा.
एकूणच या सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा पंकज तुमच्याकडे येतोय. पंकज, आज 6:30 वाजता घोषणा होणार आहे. 5 वर्षापासून हे चर्चेचं गुऱ्हाळ सुरू आहे. प्रश्न एवढाच निर्माण होतो, नेमका कोणाला किती जागा होतील, कोण काय बोलतंय, त्याची उत्तरं 6:30 वाजता मिळणारच. पण राजकीय विश्लेषक म्हणून आज नेमकं हरतंय कोण, नमतं कोण घेतंय आणि जिंकलं कोण, की हे सगळे प्रश्न अनुत्तरितच आहेत.
ऋषी, अनेक प्रश्नांची उत्तरं लोकांना जी आहे ती मिळायला सुरुवात झालेली आहे. आत्ता आपण ज्या दोन व्यक्तींच्या प्रतिक्रिया ऐकल्या, एक होते शिवसेनेचे खासदार sanjay raut आणि दुसरी प्रतिक्रिया ऐकली ते भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार. हीच दोन लोकं होती जी एकमेकांवरती अगदी सडेतोड टीका करत होती, परखड टीका करत होती, आगपाखड करत होते. आशिष शेलार शिवसेनेवरती करत होते आणि sanjay raut जे आहे ते सामनाच्या माध्यमातून भाजपावरती करत होते. मात्र दोघांची भाषा जी आहे ती अतिशय सौम्य झालेली आहे. एकमेकांविषयी आशिष शेलार शिवसेनेविषयी न बोलता विरोधकांवरती आता टीका करायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे भाजपचा नंबर 1 शत्रू राज्यामध्ये आता काँग्रेस NCP असेल हे राजकीयदृष्ट्या जे आहे ते अप्रत्यक्षरित्या स्पष्ट झालेलं आहे. आत्तापर्यंत प्रथमदर्शनी शिवसेना आणि भाजपा हे एकमेकांचेच आळीपाळीने जे आहे ते नंबर 1 शत्रू होते. मात्र आता आशिष शेलार भाजपचे जे नेते आहेत.
नक्कीच नक्कीच नक्कीच. एकूणच पंकज, या सगळ्याच्या निमित्तानं युद्धा अगोदरच्या या तहात कोण जिंकलं आणि कोण हरलं हे मात्र आता 6:30 वाजता चित्र स्पष्ट होईल. तोपर्यंत tv9 आपण सगळे या बातमीवर असेच राहणार आहोत. धन्यवाद तुर्तास पंकज या सगळ्या माहितीबद्दल. दहशतवादी हल्ला झाल्यानंतरही भाजपचा प्रचार काही थांबत नाहीये. जवानांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम भाजपकडून केलं जात आहे असं म्हणत राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी सरकारवर निशाणा साधलाय. तसंच त्यांनी युतीच्या मुद्द्यावरून शिवसेनेलाही टार्गेट केलाय.
दहशतवादी हल्ला झाल्यानंतरही भाजपचा प्रचार थांबत नाही. पुलवामा हल्ल्याच्या कुठेतरी राजकीय फायदा उठवण्याचं काम भाजप करते. शहीदांच्या टाळूवरच्या लोणी खात आहे भाजप, असे प्रश्न निर्माण करण्यात आलेले. पण 14 तारखेला मातोश्रीवर मुख्यमंत्री सोबत जागा वाटपची चर्चा, म्हणजे तुम्ही कुठले लोणी खात होते, आता जनतेला उत्तर अपेक्षित आहे. कालपर्यंत uddhav thackeray सांगत होते चौकीदार चोर आहे, युती करण्यासाठी तयारी दाखवताय, मग तुम्ही चोरावर मोर आहात का, हे तरी उत्तर द्या.